चर्चेस कारण की.
महाराष्ट्राची विधानसभा विरोधी पक्ष नेत्याविना चालणार? झिरो न्यूजच्या चर्चेस कारण की या भागात आपले स्वागत. राज्याच्या मुख्यमंत्री कोण याबाबत महायुतीकडे बहुमत असताना अजून नाव निश्चित होत नाही, म्हणून शपथविधी तारीख ठरत नाही. आज मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी राज्यपालांना राजीनामा सुपूर्द केला. चला, आज नाही उद्या मुख्यमंत्री निवडला जाईल. विधानसभेचे मंत्रिमंडळ तयार होईल, शपथविधी होईल, सरकार चालेल. विधानसभा सभागृहात कमी असेल ती विरोधी पक्ष नेत्यांची राज्याच्या इतिहासात प्रथमच virodhi paksh neta नसेल. राज्याचे विधानसभा निवडणुकीचे निकाल लागले. महायुतीने 288 पैकी 230 भारी भक्कम जागा जिंकल्याने महाविकास आघाडीच्या वाटेला 49 जागा आल्या. तरी virodhi paksh neta पदासाठी एका पक्षाला 10% जागा हवेत असे असताना Congress पक्षाला 16, शिवसेना 20 आणि Sharad Pawar गटास 10, समाजवादी पार्टी 2 असे असताना विरोधी पक्षनेते पद रिक्त राहणार असे दिसते. भारतातील विरोधी पक्षाचा अधिकृत नेता होण्यासाठी पक्षाने लोकसभा किंवा राज्यसभेतील विधानसभातील सभागृहातील एकूण जागांपैकी किमान 10% जागा मिळवणे आवश्यक आहे. हा नियम मेजर बासू गुप्ता समितीने 1977 साली सुचवला होता. लोकसभेतील पहिले अधिकृत विरोधी पक्षनेते राम सुभाष सिंग 1977 साली होते. विरोधी पक्षनेत्याचा इतिहास संसदीय पद्धतीने जोडलेला आहे. सत्ताधारी पक्षाविरुद्ध समतोल राखण्यासाठी आणि सरकारच्या धोरणांचा आढावा घेण्यासाठी लोकशाही सरकारमध्ये हे पद महत्त्वाचे मानले जाते. भारतातील विरोधी पक्षनेत्याचा इतिहास पाहिले असता या पदासाठी घटनात्मक मान्यता आहे. विरोधी पक्ष नेत्याला लीडर ऑफ ऑपोजिशन असे म्हणतात. संसद आणि विधानसभेच्या नियमानुसार विशिष्ट सवलती व सुविधा मिळतात. भारतात विरोधी पक्ष नेत्याला एका महत्त्वाच्या पदाचे मानांकन दिले जाते, कारण ते सरकारला उत्तरदायी बनविण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. विरोधी पक्ष नेत्याला मंत्रिमंडळातील कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा दिला जात आहे. त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा समकक्ष वेतन, भत्ता आणि सवलती मिळतात. सरकारी निवासस्थान दिला जातो. सरकारी वाहन व वाहन चालकाची सुविधा मिळते. वैयक्तिक सुरक्षा व्यवस्था Z+ सुरक्षा उपलब्ध केली जाते. अधिकृत प्रवासासाठी सुरक्षा सहाय्य दिले जातात. सरकारी कार्यालय, कर्मचारी, सचिवालय, सहाय्यक आणि इतर कामकाजासाठी लागणाऱ्या सुविधा दिल्या जातात. संसदीय कामकाज व विधेयकावर अभ्यास करण्यासाठी सहाय्यक नियुक्त केले जातात. देशांतर्गत प्रवासासाठी विमान व रेल्वे तिकिटांची सवलत दिली जाते. परदेश दौऱ्यासाठी काही विशिष्ट मर्यादेत सुविधा उपलब्ध होतात. परदेश दौऱ्यांवर किंवा आंतरराष्ट्रीय बैठकींमध्ये देशाचे प्रतिनिधित्व करण्यासाठी विरोधी पक्ष नेत्याला सरकारसोबत सहभागी होण्याचा अधिकार असतो.
विरोधी पक्ष नेत्याला संसदेत किंवा विधानसभेत महत्त्वाच्या समित्यांवर सदस्यत्व मिळते, जसे की लोकलेखा समिती, अर्थसंकल्पीय समिती. विधेयकांवर चर्चा व विरोध दर्शविण्यासाठी प्राधान्य दिले जाते. टेलिफोन, इंटरनेट, वीज आणि पाण्यासारख्या घरगुती गरजा करण्यासाठी काही मर्यादित सुविधा दिल्या जातात. केंद्र सरकारच्या विरोधी पक्ष नेत्याला संसदेत वरील सुविधा मिळतात, तर राज्य विधानसभेतील विरोधी पक्ष नेत्याला त्या या राज्याच्या नियमानुसार अशा सुविधा मिळतात. विरोधी पक्ष नेत्याला दिला जाणाऱ्या या सवलतीचा मुख्य उद्देश हा असतो की सरकारवर परिणामकारकपणे लक्ष ठेवू शकेल व लोकशाहीत जबाबदार भूमिका निभावेल. मागील विधानसभेत विजय वडेट्टीवार यांनी विरोधी पक्ष नेतेपद भूषवले होते. महाविकास आघाडीच्या पक्षातील एकही पक्षाला 29 जागा नसल्याने विधानसभेत विरोधी पक्ष नेतेपद असणार नाही. झिरो न्यूजचा हा भाग आपल्याला नक्कीच आवडला असेल तर झिरो न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.
Zero News, it's news impact.